आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आमच्या गावच्या यात्रेत. खूप थंडी, धूळ आणि चालावं लागतं म्हणून सगळ्यांनीच हे असे कपडे घातले होते.
यात्रेला माझ्यातर्फे. ओहो, लहानपणी पण मिळायचं, मोठेपणी पण यात्रेला. लहानपणी पन्नास मिळायचे, आता पाचशे.
आम्ही पूर्ण यात्रा पन्नास ते शंभर रुपयेमध्ये करायचो. आजकालच्या पोरांना हे पाचशे रुपये मिळतात आणि पाचशे रुपये मिळाल्यावर मॅगी एकदम नाचायलाच लागला.
ए, काय घेणार, काय घेणार पैशानी? चाललो यात्रेत. तू लिंबू लिंबू कशाला घातला? नजर लागते का तुला?
लहानपणी कुठली गाडी घोडा, आम्ही चालत जायचो एवढ्या थंडीमध्ये आणि एवढ्या अंधारात.
यात्रा दिसलं, आता मी यात्रेला जातोय. आता मी रेडी झाला, आता मी पोचलोच. आता छोटा.
लांबूनच यात्रेची झगमगाट दिसली आणि मॅगी नाचायला लागला. एंट्री केल्या केल्यास आम्हाला या फ्रेम्स आवडल्या आणि आम्ही या घेऊन टाकल्या आणि इथूनच मॅगीची मज्जा सुरू झाली. मॉलमध्ये या गाडीमध्ये शंभर दोनशे रुपये लागतात. आमच्या यात्रेत फक्त तीस ते पन्नास रुपये. यात्रेत गेलं की आईला हमखास तिच्या जुन्या मैत्रिणी भेटतात.
अगो बाई मंगलताई, कवा हिला बघून मी ओळखले.
आमच्या यात्रेत मिळत नाही अशी कोणतीच गोष्ट नाही. दहा रुपयापासून हजार रुपयापर्यंत सगळ्या गोष्टी. आणि या सगळ्यात आमचा आवडता सेल म्हणजे वीस रुपयाचा, जिथं किचनच्या सगळ्या गोष्टी फक्त वीस वीस रुपयामध्ये मिळतात. आमची यात्रा नेहमी डिसेंबर एंड किंवा जानेवारी स्टार्टिंगला असते, म्हणून सगळ्या बायका संक्रांतीसाठी वाण यात्रेतूनच घेतात. प्रत्येक स्टॉलवर गाणी तर असली खतरनाक लावलेली असतात. पहिला मी यात्रेत ॲक्सेसरीज घ्यायचे, आता भांडी. Life change a lot. मॅगीची मज्जा चालू होती. इथं कोणतेच रिस्ट्रिक्शन नव्हते, काय पाहिजे ते खायला, खेळायला. लहान मुलींसाठी इतकं मस्त मस्त सामान होतं. मला तर मुलगी नाहीच, पण माझ्या एका मैत्रिणीला सुद्धा मुलगी नाही. हो, टॅटू पण काढून मिळतो, पण लाईफ बरोबर जरा रिस्क घ्यावी लागते. यात्रेत आलो आणि खाल्लं नाही असं होईल का? यात्रेत आल्यानंतर हायजीन वगैरे सगळं सोडून द्यायचं. आमच्या जतचं सगळ्यात फेमस खंडागळे गुलाबजामुन. इथले गुलाबजामुन खाल्ले की परत कुठलेच गुलाबजामुन आवडत. लहानपणी सगळी फॅमिली मिळून आतमध्ये असं बसून सगळं काही खायचं. आमच्या जतचा फेमस देशपांडे वडापाव हे तुम्हाला रीलवर पण दिसतील. खूप काही खायला जरी असलं तरी आम्ही तिथंच खातो जिथं गर्दी कमी असते.
थकले बाबा सगळेजण. काय काय घेतलं, तीन तीन बॅगा भरून. प्रत्येकाने दोन दोन तीन तीन हजार संपवले, पण कुठं संपले तेच कळेना.
यात्रेत आला की नो डाएट नथिंग, सगळं खायचं. सगळं खाऊन झाल्यानंतर आत्ता आहे मेन गोष्ट, ती म्हणजे पाळणे. आता याला तुमच्याकडे फॅन्सी नावं असतील, आम्ही म्हणायचो मोठा झोका, टोरा टोरा, ब्रेक डान्स, जहाज. लहानपणी बिलकुल भीती वाटायची नाही, पण मोठं झाल्यानंतर इतकी भीती वाटते, तरी पण मोठ्या पाळण्यामध्ये बसायचं म्हणजे बसायचंच, फक्त या व्ह्यू. मोबाईल नवीन असल्यामुळे मी हात बाहेर न काढता भीत भीतच शूटिंग केलं. वरून यात्रा खूप सुंदर दिसते. लग्नाआधी या सगळ्या राईड्स मध्ये बसायचो, पण आता फक्त दोन राईड्स केल्या आणि दमलो. मॅगी फिरून फिरून खूप दमला होता, तो आधीच झोपला. मग आम्ही निघालो घरी. अशी होती यात्रेची पहिली रात्र. पण त्याच दिवशी सकाळी होता गंध. गंध म्हणजे नवस केलेला असतो तो फेडायचा असतो.
गावाचं
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गंध पूर्ण केला. मागच्या वर्षीचा व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये मी सगळं डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. मागच्या वेळी मॅगी चालला नव्हता, पण यावेळी पूर्ण चालला. यात्रेत फक्त एक दिवस जाऊन भागेल का? हा होता आमच्या यात्रेचा सेकंड डे. यावेळी पूर्ण गँग सहित गेलो होतो. गेल्या गेल्या पहिला पोरांना खुश केला, म्हणजे पुढे किरकिर नको म्हणून त्यांना जे पाहिजे त्याच्यामध्ये बसू दिलं. हो हो, ही बाई माझी आईच आहे. संदीप खूप भीत होता, पण एका तरी राईडमध्ये बसायचंच म्हणून जबरदस्ती करून त्याला या राईडमध्ये बसवलं. यात्रेमध्ये चटर पटर पोरांचं तोंड नेहमी चालूच असतं. दुसऱ्या दिवशी पण भरपूर सारी शॉपिंग केली, भरपूर खाल्लं. मॅगीला गोबी मंचुरी इतकी आवडली की आज परत तीच ऑर्डर केली आणि आम्ही परत निघालो घरी. दुसऱ्या दिवशी पुण्याला निघायचं होतं म्हणून आज फक्त खाण्यासाठी आम्ही तिघच निघालो यात्रेत. रात्रीची झगमगाट यात्रा बघायची सवय आहे, दिवसाची यात्रा एकदम भकास वाटत होती. मुलांना घरी सोडून आलेलो त्यामुळे हा आमचा मी टाइम होता, नाहीतर स्वतःसाठी काही करता येत. तर पुढचा मागचा कसलाही विचार न करता आम्ही दहीपुरी, शेवपुरी, भेळपुरी, गोबी मंचुरी, नूडल्स, वडापाव, बासुंदी, ज्यूस असं खूप काही खाल्लं. आज थोडी स्वतःसाठी शॉपिंग केली. हे दोघं तर लहान मुलांसारखं शॉपिंग करत होते स्वतःसाठी.
दोन लाख पर मंथ सॅलरी असणारा पोरगा इथं सट्टा खेळणार आहे.
आणि दरवर्षी याची बरोबर रिंग जातेच. पैसा डबल करके आया बंदा. तर अशी होती आमची गावची जत्रा. फुल डिटेल व्हिडिओ यूट्यूबवरती आहे, नक्की बघा.